नमस्कार रसिक हो, मळभ ही कथा तुमच्यासाठी ऑडिओ बुकमध्ये सादर करताना मला खूप आनंद होतो आहे. लेखिका आणि अभिवाचिका सौ. वैजयंती डांगे. Malabh. Hi, good morning everybody. सगळ्यांना गुड मॉर्निंग विश करून नीता आपल्या जागेवर बसली. गुड मॉर्निंग असं म्हणून मी तिच्याकडे बघितलं. आज बाईसाहेब चक्क साडी नेसल्या होत्या. ओ अरे वा, आज साडी? काय विशेष? मी विचारलं. काही नाही ग, सहजच, नीता म्हणाली. ए पण काहीही म्हण हं, तू हल्ली एकदम छान फ्रेश मूडमध्ये असतेस, नक्कीच काहीतरी विशेष आहे. अगं नाही ग, आता काय विशेष असणार माझ्या आयुष्यात? म्हटलं साड्यांना जरा उन्हं दाखवावीत, नाहीतर एरवी सणावाराच्या निमित्ताने फक्त नेसल्या जातात, ठेवून ठेवूनच खराब व्हायच्या. ए नाही हं, तसं नाही, हल्ली तू खरंच खूप छान मूडमध्ये असतेस. हां, आता नसेल सांगायचं तर राहू देत, मी म्हटलं. नाही ग, तसं काही नाही, सांगेन कधीतरी, असं म्हणून नीतानी कम्प्युटर ऑन केला. दिवसागणिक नीताच्या वागण्यात बदल होत होता. हल्ली तर ती आपल्यातच मग्न असते. पूर्वी थोडी गबाळी साधी अशी राहणारी नीता हल्ली एकदम टापटीप राहायला लागली आहे. काम करता करता स्वतःशीच गुणगुणत असते. कामात पण तसं फारसं लक्ष नसतं. काम करता करता ती बरेचदा कुणाशी तरी ऑनलाईन चॅट करत असते. हल्ली तर टिकलीपासून चपलेपर्यंत कडक मॅचिंग असतं बाईसाहेबांचं. बहुतेक करून आम्हा बायकांना ऑफिसमध्ये फोन येतो तो नवऱ्याचा, मुलांचा किंवा फार फार तर सासू सासऱ्यांचा, आणि ते सुद्धा कुठल्या तरी कामाची आठवण करून देण्यासाठी किंवा नवीन कुठलं तरी काम सांगण्यासाठी. पण हल्ली नीताला वरचेवर कोणाचा तरी फोन यायचा आणि फोन आला की ती उठून बाहेर जायची. आज तर कमालच झाली. फोन आल्यावर ती बाहेर गेली, ती जवळजवळ 20 मिनिटांनी परत आली. काय गं, कुणाचा एवढा फोन? काही प्रॉब्लेम तर नाही ना? मी काळजीने विचारलं.
आणि हल्ली कुणाशी गं चॅट करत असतेस एवढं? मी विचारलं. नाही गं, काही नाही, जनरल टाइमपास, असं म्हणून ती कामाला लागली. मी पण विषय सोडून दिला. तिच्या आयुष्यात काहीतरी वेगळं घडतंय हे मला जाणवत होतं, पण नेमकं काय आणि जे घडतं आहे ते चांगलं की वाईट हे मात्र कळत नव्हतं. पण तिच्यात चांगला बदल होत होता हे मात्र नक्की. ती खूप आनंदात असायची. मी आता ठरवलं की आता तिला काहीही विचारायचं नाही. एक दिवस स्वतःहूनच ती सगळं सांगेल याची मला खात्री होती. आज तर नीता एकदम नटून थटून आली होती. विचारलं तर म्हणाली, काही नाही गं, मूड खूप छान आहे आज म्हणून. मी फक्त तिच्याकडे पाहून हसले. दिवसभर खरंच ती खूप छान मूडमध्ये होती. काम करता करता हसत होती, गुणगुणत होती. माझ्या मनात मात्र का कुणास ठाऊक उगीचच शंकेची पाल चुकचुकत होती. म्हणतात ना, मन चिंती ते वैरी न चिंती, असंच काहीसं. खरं तर माझी आणि तिची ओळख अवघी गेल्या 3-3.5 वर्षातली. पण मनं जुळली की मैत्री व्हायला वेळ लागत नाही. तसंच काहीसं आमच्या बाबतीत झालं होतं. नीता एक गोड स्वभावाची, चार चौघीत उठून दिसणारी हुशार मुलगी. लग्नाआधी तिचं आयुष्य म्हणजे भरपूर अभ्यास आणि भरपूर मजा. ती गाणं पण छान म्हणते. घरात बाहेर सगळ्यांची लाडकी नीतू होती ती. पण लग्न झालं आणि तिचं आयुष्य एकदमच बदलून गेलं. घरातील माणसांच्या वागण्याचे एक एक किस्से जेव्हा ती सांगते ना, तेव्हा अक्षरशः अंगावर काटा येतो. इतकी गुणी मुलगी सून म्हणून मिळाली, पण तिची कदर घरात कोणालाच नव्हती. आता तिची दोन्ही मुलं मोठी झाली आहेत. तेव्हा तिने एक धाडसी निर्णय घेतला. घरातल्यांचा विरोध पत्करून ती नोकरीसाठी घराबाहेर पडली आणि आमच्या ऑफिसमध्ये जॉईन झाली. आज घरी जाताना मी पुन्हा तिला छेडलं, ए कुणाशी गं एवढं रोज चॅट करत असतेस?
काही नाही गं, खूप वर्षांनी कॉलेजची एक जुनी मैत्रीण फेसबुकवर भेटली. त्यामुळे आम्ही रोज खूप गप्पा मारतो. मधली वर्ष पुसून टाकण्याचा प्रयत्न करतो. ओके, म्हणून तू हल्ली छान मूडमध्ये असतेस होय, मी म्हटलं. तिने हसत हसत हुंकार दिला नि ती घरच्या रस्त्याला वळली. पण कुठेतरी तिच्या वागण्याचा मेळ काही मला लागत नव्हता. ती खरं बोलत नाहीये असं वाटत होतं, कारण बोलताना ती माझी नजर चुकवत होती. गेले 2-3 दिवस नीता जरा उदास उदासच होती. काय गं, काय झालं? बरं वाटत नाहीये का? की घरात पुन्हा काहीतरी? नाही नाही, असं काही नाही गं, असंच, ती म्हणाली. तुझी कॉलेजची मैत्रीण 2-3 दिवसात ऑनलाईन भेटली नाही का? मी सहजच खडा टाकला. तेव्हा ती अनवधानाने पटकन म्हणून गेली, हो गं, तो 4 दिवस रजेवर आहे ना, त्यामुळे चैनच पडत नाहीये बघ. अगं, तो कोण? तू तर मैत्रीण म्हणाली होतीस ना? अगं नाही नाही गं, मैत्रीणच. मी चुकून तो म्हणाले. हो का? एवढं म्हणून मी विषय तिथेच सोडला. नंतर 6-8 महिने असेच गेले. नीता मजेत होती. नीता, अगं काय झालं? का रडतेस एवढी? घरी काही भांडण झालंय का? मी विचारलं. एक नाही नि दोन नाही, एकसारखी ती रडतच होती. कसं बसं तिला शांत केलं. गार पाणी प्यायला दिलं. थोडी शांत झाल्यावर तिने विचारलं, मेधा, संध्याकाळी थोडा वेळ काढशील? मला तुझ्याशी खूप बोलायचं आहे गं. संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर आम्ही CCDमध्ये गेलो. कोपऱ्यातलं एक रिकामं टेबल पाहून बसलो. मी 2 कोल्ड कॉफी घेऊन आले. नीता पुन्हा रडायला लागली. मी पण तिला मोकळं होऊ दिलं. हळूहळू शांत होत ती म्हणाली, मेधा, मी तुझ्याशी खोटं बोलले गं. मला कोणी कॉलेजची जुनी मैत्रीण वगैरे नव्हती भेटली गं.
मग कोण होता तो? तोवर जोर देत मी विचारलं. तसं तिने चमकून माझ्याकडे बघितलं. काय झालं सांग आता, मी म्हटलं. अगं, साधारण 1-1.5 वर्षापूर्वी मी गंमत म्हणून एका सोशल साईटवर माझं प्रोफाईल टाकलं होतं. हे कम्प्युटर, सोशल साईट, इंटरनेट हे सगळं माझ्यासाठी नवीन होतं गं. मला जरा मजा वाटली म्हणून. मग मला फ्रेंडशिपसाठी मेल यायला लागल्या. प्रथम रिप्लाय करायची हिंमत नाही झाली माझी. मी सगळ्या मेल डिलीट करून टाकत होते. पण मग एकदा माझ्या मनात आलं, काय हरकत आहे रिप्लाय करायला? समोरची व्यक्ती चांगली नसेल तर त्याला डिलीट करूच शकतो की आपण. हा डिलीटचा पर्याय मला फारच आवडला होता. त्यामुळे मी रवीच्या मेलला रिप्लाय केलं आणि मग अधूनमधून आमचं चॅटिंग सुरू झालं. त्यातून एकमेकांबद्दल आणि एकमेकांच्या कुटुंबाबद्दलची माहिती मिळाली. तो खूपच छान बोलायचा गं. माझी नेहमी तारीफ करायचा. मग आम्ही एकमेकांना मोबाईल नंबर दिले. मग एक दिवस त्यांनी फोन केला. तो खूप छान बोलला माझ्याशी. माझं खूप कौतुक केलं. माझ्या आवाजाची इतकी तारीफ केली की मलाच अवघडल्यासारखं झालं. मग आम्ही एकमेकांचे फोटोसुद्धा शेअर केले. तो म्हणाला, मला तू साडीत खूप आवडतेस, म्हणून मी हल्ली वरचेवर साडी नेसायला लागले. हळूहळू आम्ही एकमेकात कधी आणि कसे गुंतत गेलो ना, कळलंच नाही. आम्ही एकमेकांच्या सहवासाचा अनुभव घेत होतो. पण काल्पनिक ना? मी हळूच विचारलं. ती पण उसासा सोडून हो म्हणाली. तो माझे खूप लाड करायचा. मोकळ्या रस्त्यावर हातात हात घालून फिरता फिरता अचानक ती थांबली. बहुतेक पुढे काय आणि कसं सांगावं असा तिला प्रश्न पडला असावा. एक घोट कॉफी पिऊन बोटांची चाळवाचाळव करत ती बसून होती. मी अलगद माझा हात तिच्या हातावर ठेवला.
मग शब्द गोळा करून ती पुन्हा सांगू लागली. मोकळ्या रस्त्यावर हातात हात घालून फिरता फिरता आम्ही बेडरूममध्ये कधी पोचलो कळलंच नाही. मी फक्त एक दीर्घ श्वास सोडला आणि म्हटलं, अरे बाप रे! तशी ती थोडा वेळ थांबली. मग मीच विचारलं, मग पुढे काय झालं? कसं सांगू, कळतच नाही. थोडा वेळ थांबून पुन्हा एक घोट कॉफी पिऊन ती पुढे सांगू लागली. मला त्याचा काल्पनिक सहवास खूप आवडायचा. त्याच्या सुंदर मिठीतून उबदार मिठीत आणि नंतर घट्ट मिठीत मी विरघळून गेले. रविवारची सुट्टीसुद्धा आम्हाला नकोशी वाटायची. खूप वर्षांनी मी अशी आनंदात राहत होते. घरात काय चाललंय, कोण कसं वागतंय याची मला पर्वाच राहिली नव्हती. त्याच्या वागण्याचा माझ्यावर काहीच फरक पडत नव्हता, कारण मी अंतर्बाह्य रविमय झाले होते. 20-21 वर्षाच्या मुलीप्रमाणे त्याच्याबरोबर प्रणयसुखात दंग होते. नीता, अगं पण हे सगळं करताना आपण कुठेतरी चुकतोय. हे सगळं पुढे कुठे आणि कसं जाणार आहे असं तुला कधीच वाटलं नाही का गं? ती थांबली. चार घोट पाणी प्यायली. रिकामा झालेला पाण्याचा ग्लास तिने हळूच टेबलवर ठेवला. मग आणखीन एक घोट कॉफी प्यायली. मग पुन्हा सांगायला लागली. सुरुवातीला त्याच्याबरोबर प्रणयप्रसंग रंगवताना मला नको वाटायचं आणि नंतर लॉग ऑफ केल्यावर माझ्या मनात अपराधीपणाची भावना पण यायची गं. माझी मलाच लाज वाटायची. वाटायचं की मी नवऱ्याबरोबर प्रतारणा तर करत नाही ना? माझं मन मलाच खायचं. म्हणायचं, नीता बस, इथेच थांब. दुसऱ्या दिवशी त्याला हे सांगितल्यावर तो म्हणायचा, जाऊ देत, तुला जर त्रास होत असेल तर आपण इथेच थांबूयात. तुला आनंद मिळावा म्हणून मी हे सगळं करतो. पण खरं तर तू एवढा त्रास का करून घेतेस हेच मला समजत नाही. आपण तर हे सगळं फक्त बोलतो, प्रत्यक्षात तर आपण कधी भेटणार देखील नाही. असं म्हणून तो बोलणं बंद करायचा. त्यामुळे मला त्याच्याबद्दल जरा जास्तच आपलेपणा वाटायचा. खरंच किती समजून घेतो हा मला असं वाटायचं. पण मग मीच बेचैन व्हायची आणि त्याला पुन्हा हाक द्यायची.
त्याच उत्कटतेने तो पण मला प्रतिसाद द्यायचा. मी नकळत त्याच्या प्रेमात पडले होते. रात्रीसुद्धा त्याचीच स्वप्न पडायची. सुरुवातीला नवऱ्यासमोर अपराधी वाटायचं, पण नंतर नंतर तेही वाटेनासं झालं. नीता, अगं पण हे सगळं असं का झालं असा विचार तुझ्या मनात कधी आला नाही का? मी विचारलं. खरं सांगू मेधा, लग्न झाल्यावर प्रत्येक मुलगी मनात अनेक रंगीबेरंगी फुलपंखी स्वप्न घेऊन उंबऱ्यावरचं माप ओलांडते. सासरच्या सर्व माणसात तिच्या सगळ्यात जवळचा आणि हक्काचा असतो तो फक्त तिचा नवरा. प्रेम, कौतुक, विश्वास, आपलेपणा अशा छोट्या छोट्या अपेक्षा असतात गं त्याच्याकडून. बस, फार नाहीत. पण त्या थोड्यासुद्धा पूर्ण झाल्या नाहीत तर दुःख, पराजय, अपमान उरात घेऊन ती बाई निमूटपणे संसार रेटते खरा, पण त्यात तिचा जीव नसतो गं. ती फक्त एक सामाजिक बांधिलकी राहते. माझ्या संसारात, माझ्या नाही, सासू सासऱ्यांच्या. सासू सासऱ्यांच्या संसारात मी फक्त कर्तव्याच्या घाण्याला जुंपलेला बैल आहे बघ. ओ, म्हणजे तू तुझी भावनिक भूक भागवण्यासाठी वेगळा पर्याय शोधलास, बरोबर? अरे हो, खरंच की गं. किती समर्पक नाव दिलंस तू ह्या नात्याला. पण माझं नशीबच खराब आहे बघ. अगं नाही गं, असं का वाटतंय तुला? या गोष्टी तरुण पिढीत तर हल्ली सर्रास घडतात. याला घोस्टिंग असं म्हणतात. म्हणजे समोरची व्यक्ती अस्तित्वात असते पण अदृश्य असते. ती व्यक्ती नेमकी कोण, कुठे राहते, कशी दिसते, आपल्याला काहीही माहिती नसतं. आणि आपण त्या व्यक्तीबरोबर अनेक गोष्टी शेअर करतो, अगदी आपल्या पर्सनल गोष्टी पण, आणि आपल्या मनातील घुसमट मोकळी करतो. अर्थात त्यात फार काही गैर आहे असं नाही. आजची तरुण पिढी हे सगळं खूप सहजपणे करते आहे. हां, आपल्याला पचायला थोडं जड जातंय हे खरं आहे. पण मग तरी तू एवढी उदास का? तुझ्या घरी काही कळलं आहे का? तिला समजावत मी विचारलं. नाही गं, पण आता आमचे संबंध संपलेत. का?
अगं कारण आता त्याचं लग्न झालंय. लग्न झाल्याबरोबर त्यांनी लगेच सांगितलं, आता no phone calls, no messages, no mails, फक्त कधीतरी ऑनलाईन चॅट. म्हणजे बघ ना, त्याला मी इतके दिवस इतकी हवी होते आणि एका क्षणात सगळं बदललं. जणू काही हा रामाचा अवतारच. कोण समजतो स्वतःला? अगं अगं शांत हो. बघ, खरं तर आपण यात भावनिकरित्या फारसं गुंतायचंच नसतं. अगं या तरुण पिढीकरता इंटरनेट फ्रेंडशिप म्हणजे फक्त गरज सरो नि वैद्य मरो असंच असतं. आजचा जमानाच मुळी यूज अँड थ्रोचा आहे बघ. व्यक्तीलासुद्धा आपल्या गरजेपुरता वापरायचं आणि नंतर विसरून जायचं सरळ. तू त्याच्यासाठी तर बिलकुलच एवढी अपसेट होऊ नकोस. अगं कदाचित तो तेवढ्या लायकीचा पण नसेल. म्हणजे? म्हणजे अगं नेटवर चॅट करताना गोड गोड बोलायला काय लागतं? कदाचित त्याने त्याची जी काही माहिती तुला दिली ना तीसुद्धा खरी नसेल. त्याचं नावसुद्धा खोटं असू शकतं. कदाचित त्याचं अकाउंटही खोटं असेल. शिवाय प्रत्यक्षात त्याचा स्वभाव तसाच असेल असं पण नाही. आता तो त्याच्या बायकोशी तसंच वागत असेल असंही नाही. अगं कदाचित लग्न वगैरे ही सुद्धा एक थापच असेल. त्यांनी दुसरा कुठला तरी एखादा नवीन मासा गटवला असेल. आणि अशा इतक्या फालतू गोष्टींसाठी, इतक्या फालतू माणसांसाठी आपली मनस्थिती खराब नाही करून घ्यायची. अगं हे आभासी जग आहे. इथे काय आज आहे आणि उद्या नाही. खरं काय आणि खोटं काय याचाही काही मेळ नसतो. सोडून दे, विसरून जा त्याला सरळ. तिला समजावून सांगून मी थोडी गप्प बसले. 5 मिनटं ती शांत निशब्द झाली. मी फक्त तिची प्रतिक्रिया निरखून पाहत होते. 5व्या मिनिटाला ती एकदम उठून उभी राहिली. काय झालं मला काही समजेच ना. पुढे होऊन माझे दोन्ही हात हातात गच्च धरले तिने. खरंच ग, हे माझ्या लक्षातच आलं नाही. आणि ती एकदम मनमोकळी खळखळून हसली आणि आम्ही दोघी CCDमधून बाहेर पडलो. मळभ दूर होऊन आकाश मोकळं झालं होतं. आता नीताच्या आयुष्यात रवी प्रकरण पूर्णपणे संपलं होतं आणि तरीही नीता आनंदात राहत होती, मजेत जगत होती. धन्यवाद.